नमस्कार मित्रांनो, मी अमर साळवे माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करतो. आज अ, मस्त द- दोडक्याची भाजी, चपाती, वरण. तर नमस्कार मित्रांनो, आज अ, जेवायला आहे दोडक्याची भाजी, भात, चपाती, वरण, त्यात तूप टाकलेलं वरण, थोडी पुरणाची पोळी आहे. मस्त गोड होती पुरणाची पोळी एकदम मस्त, वरण पण मस्त एकदम. अ, दोडक्याची भाजी पण आता मस्त. चला म्हणलं जेवण करूया. अ, चपातीचा घास मोडतो मस्त आणि हे पहिलाच घास खातो मी, हं. पहिला घास खाल्ला, एवढी भारी लागली मला भाजी की लाजवाब. शेंगदाणा लागली होती मस्त. आ हा हा हा, क्या बोले भाई, एक नंबर भाई, सुपर, एक नंबर, झक्कास. मला लय आवड, मी पोटात टाकले पर्यावरण लय गोड मग मस्त होते एकदम. आणि वरण पण एवढं भारी होतं, घटवट वरण होतं हा, एकदम मस्त वरण एवढं घट होतं की भारी, त्यात तूप टाकलेलं, अरे बाप, घटवट मुगाचं वरण होतं मस्त. लाईक आणि subscribe kara मित्रांनो, धन्यवाद.